नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला कैरीचे पन्हे करून दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी चार कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहेत. आता इथे मी टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि चार कैऱ्या तर टोपात मी घातलेल्या आहेत. आता आता गॅस लावलेला आहे. आता गॅसवर मी टोप ठेवणार आहे आणि कैऱ्या छान उकडून घेणार आहे. उकडून झाल्यानंतर बघू. तर इथे मी कच्च्या चार कैऱ्या छान पाण्यामध्ये उकडून घेतलेल्या आहेत आणि थंडही होऊ दिलेले आहेत. आता आपण आता थंड झालेले आहेत. आता ह्यातलं पाणी काढून टाकणार आहे आणि ह्या चार कैऱ्यांची मी साल काढून टाकणार आहे. तर मग मी इथे उकडलेल्या कैरीची साल काढून घेतलेली आहे. आता ह्याचा मी गर काढून घेणार आहे. हे बघा, असा गर काढायचा व्यवस्थित, जितका येईल तितका आपण गर काढूया. हे बघा, अशा पद्धतीने आपण उकडलेल्या कैरीचे गर काढून घेणार आहोत. तर उकडलेल्या कैरीचा गर मी काढून घेतलेला आहे. आता जेवढा गर असेल तेवढंच आपण गूळ घालणार आहोत. तर अर्धा वाटी गर झालेला आहे कैरीचा. आता ह्याच्यामध्ये अर्धा वाटीच आपण गूळ घालणार आहोत. तर मग जेवढा कैरीचा गर आहे तेवढाच आपण गूळ घेणार आहोत या वाटीच्या मापाने. तर ह्याच्यात मी गूळ घालत आहे. तर अर्धा वाटी उकडलेला कैरीचा गर होता तेवढाच अर्धा वाटी मी गूळ घेतलेला आहे. आता मी तर आता मी कैरीच्या गरामध्ये पाव चमचा काळी मिरी पावडर घालत आहे आणि पाव चमचा मीठ घालत आहे आणि आणि गूळ घालत आहे. आता हे मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊया व्यवस्थित. तर मी मिश्रण छान चमच्याने असे एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर मिक्सरमध्ये लावायचं असेल तर लावू शकता. आता मी अर्धा चमचा वेलची पावडर घालत आहे सुगंधासाठी. पाव चमचा घातला, अजून पाव चमचा घालत आहे आणि आता परत मिश्रण एकजीव करून घेत आहे.
वेलची पावडर जास्त घातली की सुगंध खूप छान येतो. आणि आता आपलं कैरीचं पन्हं झालेलं आहे. आता हे कैरीचं पन्हं मी एका बाटलीमध्ये भरून ठेवणार. तर अशा पद्धतीने मी बरणीत भरून ठेवलेलं आहे. आता आपल्याला जेव्हा कैरीचं पन्हं करायचं असेल तर यातला थोडासा आपण चार चमचे ग्लासमध्ये घेणार आहोत. तर कैरीचं पन्हं असं एक चार चमचे म्हणजे एका मोठा चमचा तर एका ग्लासमध्ये घालायचं. आता झाकण लावायचं आणि आता ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने छान कैरीचं पन्हे कैरीचं पन्हं करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.